आता मी उठलो आहे. माझं नाव आहे Naksh Dabkar, तुम्ही बघताय Naksh Vlogs. गाईस, आज आहे गणपतीचा चौथा दिवस आणि आता मी उठलोय आणि हे बघा, आता आता बघा पावसा करतोय पाचवा, म्हणजे पाचवाच बघा, पाचवा. आणि इथे वौसा करतोय बघा. ओहो, काय टाईट आहे यार. तर गाईस, आता मी ब्रश करणार आहे, ब्रश वगैरे करणार आहे, काय खाणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला परत भेटतो. गाईस, हे बघा, इथे सगळे रेडी होत आहेत, कारण की सगळ्यांना गौरी पूजायला जायचं आहे. बघा सगळे
Collaboration.
Collaboration आहे, collaboration is very important guys. हे बघा, इथे सगळे रेडी होत आहेत बघा, आई वगैरे. आणि इथे काका काम करतोय, काका बोलतोय एक सेकंड. हाय गाईस, ही माझी मम्मी, सगळे इथे आहेत.
Some bad news.
ही सगळी जातो, ही तो लेण्याची जातो.
मी अजून रेडी नाही झाली.
हा जातो अजून ready नाही झाले. आणि ही आहे गाईस कोलॅबरेशन तातू गाईस, हे बघा.
दीक्षा, तू थोडीशी जागा देशील का गं?
आणि ही आहे आई.
हे तुला हाय.
गाईस, आता हे सगळे जाणार आहे गौरी पूजायला.
तुझी नाही मामी टिकली दे.
हे बघा, माझी मम्मी इथे वौसा आणते बघा.
थोडं लवकर उठ ना बाय.
हे सर्व नवीन आहे ना, ते एकच नवीन आहे ना?
बघा, इथे वौसा आणते.
हे बघ. एकच नवीन सगळे आणून ठेवले.
थोडस पाच वाजेपर्यंत निघ ना.
हा थांब.
अं, ठेवलंय बघा. बघा आपण कसा दिसतोय
कॉल करशील मग मला घाटकोपरला आलीस की कॉल कर.
बघा. इथे फुलं आहेत, काय फ्रुट्स आहेत, काय हे आहेत आणि काय माचीस आहेत.
नारळ कुठे यातला? काय ना अगर अगरबत्ती
नारळवाला उद्या मी जॉबला जाणार आहे.
ते बघा, हे सगळं आहेत, हे सगळं घेऊन चालणार आहे.
नारळ अगरबत्ती आहे त्याच्यात.
हे बघा, इथे आपला गणपती बाप्पा पण आहे बघा गाईस.
कशात ठेवलं ना अगरबत्ती?
तर गाईस, आता मी जेवण आंघोळ करून आलोय बघा. तर, तर गाईस, <laughs> बाबा इथे हाय बोलतात बघा. आई आई पण बघा, सगळे हाय बोलतात. तर, तर गाईस, आता मला फ्री टाइम फ्री टाइम आहे आता. आता मी काय काय गेम खेळ काय कर. तर काय तर गाईस, आता मी तुम्हाला नंतर भेटतो, मला फ्री टाइम झाला. तर गाईस, आता आम्ही पनवेलला जाणार आहे मा तातूच्या मामाकडे. बघा, ग गण गणपती पाया पडायला. बघा, आमच्या इथे पण एक गणपती आहे, तर तिथे आम्ही पनवेलला पण जाणार आहे गणपतीच्या पाया पडायला. हे बघा गाईस, मी रेडी आलोय. आता मी जाणार आहे इथून, आता निघणार आहे. सगळेच रेडी आले आहे, तातू, बाबा बाबा सगळे रेडी आले आहेत. तर गाईज, आता आम्ही गाडीवरून निघाले. कॅमेरा हलतो थोडासा, म्हणजे थोडासा तर नाही गाईस, तुम्ही बघू शकता की किती हलतोय. आणि आता आम्ही पनवेलला चाललोय गाईस. हे बघा, हा हा गोलू आहे. एक सेकंड, हा गोलू आहे बघा, एक सेकंड दिसत नाही यार. हा ठीक आहे, हा गोलू आहे आणि हे त्यांचे पप्पा जे आज ड्रायव्हिंग करणार आहेत. स्काय काका, लेनाद्री तातू आणि ही आई.
तर गाईज, आता आता मी इथे आलोय बघा. इथे गणपतीचं असं डेकोरेशन केलंय बघा. इथे बघा, गेस करा गाईस, हा कुठला स्टेडियम आहे? तुम्हाला काय वाटतं, हा कुठला स्टेडियम आहे? तर सगळे खेळतात, पोकेमॉन कार्ड्स खेळतात guys.
ये subscribe to our channel.
Subscribe subscribe. अप्पाचा विषय. Guys, आता मी तुम्हाला नंतर भेटतो.
तांबडी तांबडी चमकते उन्हात, लाका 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 तांबडी तांबडी.
आता कार्तिक दादा आम्हाला, वाव, what a Pokemon card यार ब्रो, फाईव्ह थाउजंड वन million.
गाईज, इथे इथे कर,
हे एवढे सारे आहेत. चला सगळे बघू.
इथे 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 कर. गाईज गाईज ॲक्च्युली ना हे कार्ड मला घ्यायला खूप टाइम लागला. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे कार्ड मला ऑलमोस्ट फाय थाउजंडला भेटले. खूप म्हणजे महागातले कार्ड आहेत. ॲक्च्युली याने थोडेफार हरवले आहेत.
अरे यार, तू ए एक मॅच उनो खेळूया, चल, मला येतं खेळायला.
माझ्याकडे रे येतो.
हा हा, गाईज, हे बघा, ऊ, काय कार्ड द्यायचं गाईज, एक्स्ट्रा कार्ड्स पण ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा पण चांगले हिट आहेत यार गाईज.
गाईज, हे बघा यांची एच पी आणि तुम्ही बघू शकता.
एक सेकंड यार, दिसत नाही. Focus focus.
Focus focus. हे सर्वात बेस्ट एच पी कार्ड.
तर गाईज, आता आम्ही जेवणार आहे.
रात्रभर उभ्या उभ्याने फिरले आणि रक्त उतरलंय सगळं खाली.
जे जेवणामध्ये आहे पुरी आणि चिकन,
ते जे आहे ते उतरलं पाणी सगळं खाली.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे, कोंबडी वडे.
आज आम्ही कोंबडी वडे खाणार आहोत, पण कोंबडी कुठे दिसत नाही, वडे दिसत आहेत.
गाईज, आता मी हे जेवणार आहे बघा.
असं फ्लिप करायचा बच्चा कॅमेरा.
प्लेट.
तर गाईज, हे बघा, असा असा हा गणपतीचा डेकोरेशन आहे बघा.
कुठे आलं ते सांग ना पहिलं.
हे इथे इथं सगळे हे आहेत, इथे हे स्टॅच्यूज आहेत हे बघा. आणि हे हे आहे ट्रॉफी, हे बघा.
कुठे आलं ते सांग.
इथे हे सगळं आहे.
पनवेलला आलो, पनवेलला मामांच्या बाबांच्या घरी.
इथे पनवेलला मामाच्या घरी हे बघा.
हा, नमस्कार.
नमस्कार गाईस, आता आम्ही इथून जाणार आहे.
सगळे दाखव. हा,
आणि गाईस, तुम्हाला गेस करायचे हा कुठला दादा आहे? हा वाला. गाईस, आता तुम्हाला गेस करायचा हा कुठला दादा आहे.
ती दाखव त्याला बेटा गाडी.
हा, काय बोलला रे तू?
तर गाईस, आता आम्ही इथून जाणार आहे. गाईस, आता मी तुम्हाला तिथे गेल्यावर भेटतो. घरी.
तर गाईस, आता आम्ही आलो आणि आता आम्ही घरी आणणार आहे. बघा, चालून दहा मिनिट, पाच पाच मिनिटाची वॉक आहे आमची गल्लीमधून. आता मी तुम्हाला घरी गेल्यावरती भेटतो. तर गाईस, हे बघा, इथे सगळे नाचतायत आणि आम्ही आता याच्यानंतर इथे भजन पण करणार आहे गाईस.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. देवा वाकड्या सोंडीचा माझ्या गणराया देवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा.
जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
मी वेचित होते मळ्यात,
असे तिकडनं आले बाबा ग माझे विचार लागले मला.
असे तिकडनं आले बाबा ग माझे विचार लागले मला.
कसा नाचायला सुरुवात.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे. मला पावरे.
गणपती की जय. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू माझा धाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू माझा धाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू माझा धाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू माझा धाव रे. तुझ्या कृपेची छाया असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे, धनी मनी नाव तुझे असू दे. तुझ्या किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू माझा धाव रे, गणा धाव रे, मला धाव रे, गणा धाव रे, मला धाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शना माझा धाव रे, गणा धाव रे, मला धाव रे, गणा धाव रे, मला धाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शना माझा धाव रे. गावाला गावाला महागणपती नांदला. त्रिपुरासुर आईचा कोपे शिवशंकरांना शोभे, त्रिपुरासुर आईचा कोपे शिवशंकरांना शोभे, तुझा गणपती गणपती चरणी रायाला सावला. गावाला गावाला महागणपती नांदला. त्रिपुराचा नाश केला, गणेश राहिला. त्रिपुराचा नाश केला, गणेश राहिला. त्रिपुराचा नाश केला, गणेश राहिला. लहान शोभला. गावाला गावाला महागणपती नांदला. गावाला गावाला महागणपती नांदला. सूर कसा पायाने सरला, ढगांना ढोल घुमू लागला. प्रीतीच्या ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अहो एक मुखान बोला.
बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान.
हे अंजनीच्या सुता, दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला तू सूर्याला धराया.
बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
हे हादरली ही धरती, थरथरले आसमान.
अंजनीचा तुला तुला रामाचं वरदान, अंजनीचा तुला तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. चकोरा गोकुळ तारा मनमोहन
गाणं मागू
चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. सावरी राधा दिविज बाला प्रेम रसाची कोण दिवाना हो कृष्ण कन्हैया सेनापती तू. नंद किशोरा चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. कृष्णा कृष्णा हरे कृष्णा राधे कृष्णा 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 हरे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा कृष्णा. वृंदावनी गोप गवळणी घेऊनिया धुंदरास खेळती तू. वृंदावनी गोप गवळणी घेऊनिया धुंदरास खेळती तू. काना तुनी केली तुनी बासरीचे गोड सूर केली तू. पाहुनी तुझला झाले नंदकिशोरा चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. कृष्णा कृष्णा हरे कृष्णा राधे कृष्णा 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 हरे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा कृष्णा. साई बाबा साई बाबा साई बाबा साई बाबा गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा. विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा, आणि शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. तू ये रवा साई बाबा, तू ये रवा साई बाबा, अन ओव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा. ओव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा. आई बाबाला तहान लागली, बाळ गेलं पाण्याला, आणि वज्रकाने बाण मारला सावट बाळाला. तू ये रवा साई बाबा, तू ये रवा साई बाबा, आणि ओव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागले वडाला, रुक्मिणीमध्ये डाव दिसला पुंडलिक माझा बुडाला. तू ये रवा साई बाबा, तू ये रवा साई बाबा, आणि ओव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा. ओव्या गाऊ कौतुके तू ये रवा साई बाबा.